Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
प्रथम मी सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी स्वागत करतो. फार कमी वेळामध्ये आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आजच्या पत्रकार परिषद संदर्भात आमचे तालुका प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, यांनी शिवसेना पक्षाची भूमिका ही मांडलेली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 2019 पासून महेंद्र थोरवे साहेब आमदार झाल्यापासून या रायगडमध्ये झालेलं राजकारण मध्ये कुटुंबातील असो, घरगुती असो, असे अनेक राजकारण आपण बघितलेलं आहे. रायगड जिल्हा परिषदचे जिल्हाध्यक्ष घरातच, त्यानंतर लगेच मंत्रीपद सुद्धा घरातच पाहिजे. म्हणजे शिवसेनेची ताकद या रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात असताना रायगडमधील तटकरे साहेबांनी केलेलं राजकारण हे माझ्यासारखे सुशिक्षित युवक आणि संपूर्ण आमची युवा सेना असेल, शिवसेना असेल, या सर्वांनी बघितलेली आहे. आणि ही जखम शिवसैनिकांच्या मनामध्ये अजूनपर्यंत आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण झालं त्यामध्ये रायगडच्या आमदारांनी केलेला प्रतिनिधित्व असेल आणि त्यानंतर झालेलं परिवर्तन असेल, या परिवर्तनाला आमदार साहेब सामोरे जात असताना कर्जत खालापूर मतदारसंघातील विकास कामांना कुठेही आळा बसणार नाही यासाठी आमदार साहेबांनी प्राधान्य दिलेलं आहे. ही कर्जतची जनता अतिशय सुज्ञ आहे. कर्जतमध्ये झालेला विकास या जनतेला माहीत आहे. जे काही कर्जतचे राजकारणी पत्रकार परिषद घेऊन वल्गना करतायत विकासाच्या बाबतीमध्ये, यांच्या दारासमोरचा रस्ता सुद्धा आमदार साहेबांनी केलाय. याची जाण त्या त्या लोकप्रतिनिधींना असली पाहिजे. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशा पद्धतीच्या गोष्टी त्या व्यासपीठावरून ते करतायत. मगाशी बदे साहेबांनी सांगितलं, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग ही मराठीमधली म्हण आपली प्रचलित आहे. आणि या म्हणीच्या अनुषंगाने येणाऱ्या 2024च्या विधानसभेला सामोरे जात असताना हत्तीच्या पायाखाली काय ना कडेलोट काय, हे शिवसैनिक या मतदारसंघातली जनता तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. चोरामोराचं राजकारण करायचं, त्यांच्या परिसरामध्ये अनेक लोकांना फसवायचं, गरीब शेतकऱ्यांची शेतजमीन लाटायची, अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहेत. त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं. या कर्जत शहराच्या विकासामध्ये माझ्या सर्व नगरसेवक असतील, माझे सर्व सहकारी मित्र असतील, स्वीकृत नगरसेवक म्हणून मला काम करण्याची संधी त्या लोकांनी मला शिवसेनेच्या माध्यमातून दिली आणि कर्जत शहराचा कायापालट करण्यासाठी मी आमदार साहेबांचं बोट पकडून या कर्जत शहरामध्ये विकासाची गंगा आणण्याचा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न आमदार साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून या ठिकाणी ही उभी असलेली 52 फूट विठ्ठलाची मूर्त, ना भूतो ना भविष्य. आमदार साहेब आमदार असतील, मी भविष्यात नगरसेवक असेल नसेल, परंतु ही कर्जतला दिलेली देणगी ही थोरवे कुटुंबांनी आणि या जनतेच्या प्रेमामुळे आम्ही हे सर्व उभं करू शकलो. यासाठी 2019ला आमदार साहेब काय ऍक्सिडेंटली आमदार झालेले नाहीयेत. ज्या व्यक्तीला 1,02,000 मतं मिळतात, सर्वाधिक या मतदारसंघ स्थापन झाल्यापासून मिळालेल्या आमदारांपैकी महेंद्र थोरवे एक आमदार आहेत का ज्यांना 1,02,000 मतं मिळाले आणि सर्वाधिक मतांनी आमदार साहेब आमदार झाले. ऍक्सिडेंटली तर उपाध्यक्ष तुम्ही झालात आणि ज्यांचं बोट पकडून तुम्ही उपाध्यक्ष झालात त्यांच्याच पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसलात. या मागच्या राजकारणामध्ये मला काही जायचं नाहीये. आमदार साहेबांना विकास कामांना सामोरे जात असताना पदाधिकारी आहेत, जनता आहे, या सर्वांना तोंड द्यावं लागतं. म्हणून त्यांचा छोटासा भार हलका करावा म्हणून मंत्रालयातली मी एक स्वतः ऍडव्होकेट आहे. माझं शिक्षण सायन्समधून BSc LLB झालेलं आहे आणि त्यांचा भार हलका करण्यासाठी मंत्रालयातील त्यांची कामे, त्यांच्या विकास कामांचा पाठपुरावा करण्याचं काम मी आमदार साहेबांचा भाचा म्हणून नाही तर एक शिवसैनिक म्हणून करतोय. आणि या कर्जतला चांगलं नंदनवन घडवण्याचं काम येत्या काळामध्ये सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून होईल.
अशी अनेक विकास कामे आहेत का मी तुमच्या पुढे ती आता मांडली तर फार वेळ जाईल. त्यातून एक प्रामुख्याने आमदार साहेबांना मी कर्जत शहराच्या वतीने, कर्जतकरांच्या वतीने आभार या ठिकाणी व्यक्त करेल का 57 कोटीची वॉटर स्कीम आमदार साहेबांच्या माध्यमातून या कर्जत शहराला मिळाली आणि फार कमी वेळामध्ये वॉटर स्कीम, पाणी पुरवठा योजना या कर्जत शहराला मिळवण्यामध्ये आमदार साहेबांचा फार मोठा हातभार आम्हा सर्वांना या ठिकाणी लाभला. 2004 सालानंतर कर्जतचं झालेल्या झपाट्याने वाढ, त्यामुळे ही वॉटर स्कीम अत्यंत गरजेची होती आणि या वॉटर स्कीमचं टेंडर सुद्धा निघालेलं आहे. म्हणजे एवढ्या जलद गतीने काम करणारे आमदार आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. मी खरंच या घरातील एक प्रतिनिधी, या घरातील एक व्यक्ती असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि येत्या काळामध्ये कर्जत खालापूरमध्ये घडणारा विकास हा आपण सर्व लोक तर बघणारच आहात. म्हणजे खालापूरमध्ये असलेली वॉटर स्कीम असेल, खोपोली नगरपालिकेमध्ये सुरू असलेली भुयारी गटार योजना असेल, माथेरानमध्ये सुरू असलेली भुयारी गटार योजना असेल, नेरळची 40 कोटीची वॉटर स्कीम असेल, आपल्या खांडस पात्रजमध्ये खुंटलेला जो विकास असेल, आज तुम्ही आजही जाऊन बघा, या खालापूर, खांडस आणि पात्रजमध्ये झालेले रस्ते हे वाखाणण्याजोगे आहेत. आज आम्ही सोडा, आमच्या मागून तुम्ही PWD मध्ये जा, कुठल्याही डेप्युटी इंजिनियर कडून त्याची माहिती घ्या काय कर्जतचा काय विकास झालाय. आणि ठेकेदारी हा तर व्यवसाय आमचा मुळात नाहीच आहे. मी स्वतः ऍडव्होकेट आहे. मी माझ्या कोर्टाची कामं करून मी या इथे कर्जतमध्ये विकास कामांसाठी वेळ देतो. परंतु एखादं डिपार्टमेंट सांभाळत असताना कुठेतरी टोल लागतो, कुठेतरी टोलची पावती फाडायला लागते. ही कामं तर तुमची आहेत मित्रांनो, आम्ही अशी कामं कधीच केलेली नाहीयेत. असतील तरी दाखवा. म्हणून एक छोट्याशा भाड्याच्या कार्यालयातून पत्रकार परिषद घ्यायची आणि इथून वल्गना करायच्या, अशी कामं येत्या काळामध्ये इथे बसलेला कुठलाही शिवसैनिक हे खपवून घेणार नाही. तुम्हाला जेवढी कुमकुमी आहे तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही सामोरे जा. ही कर्जतची जनता, हे कर्जतचे सर्व शिवसैनिक आणि तुम्ही ज्यांच्या पाठीत खंजीर खुपसला ते सुद्धा सगळे लोक तुम्हाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी माझं मत व्यक्त करतो. आणि या कर्जतच्या विकासाला अजून गती मिळण्यासाठी 2024 मध्ये ही कर्जतची जनता नक्कीच आमदार साहेबांना पुन्हा आमदार करेल, हा विश्वास आमच्या सर्वांच्या मनामध्ये या ठिकाणी आहेच.